केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया आजचा दिवस हा खूप अत्यंत आनंदाचा दिवस आहे तुमच्या सगळ्यांच्या आणि सहा लाख एकसष्ट हजार मतदारांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी होत्या म्हणून गेले काही दिवस चर्चेचा विषय होता पण आम्हाला पूर्ण आत्मविश्वास होता की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवी लढवली जाईल आणि कमळ या चिन्हावर लढविले जाईल असा एक कार्यकर्त्यांचा आग्रह होता आज सगळ्यांची मनोकामना पूर्ण झाली सन्मान्य आपले नेते नारायणराव साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशानीवर ही लोकसभा निवडण्याची संधी राष्ट्रीय नेतृत्वाने दिली जे आम्हाला अपेक्षित होतं या सगळ्या विषयामध्ये मी खरं तर महायुतीच्या नेत्यांचे आभार मानेन महायुतीचे सन्मान्य एकनाथजी शिंदे असतील सन्मान्य अजित पवार साहेब असतील या सगळ्यांचे खूप आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला चव्वेचाळीस वर्षानंतर ही लोकसभा लढवण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्यात करून विशेषतः या कोकणचे नेते असलेले ने। सन्मान्य दीपक भाई असतील सन्मान्य उदय सामंत असतील आणि विशेष करून नाव मी घेईन की ज्यांचा थोडा आग्रह या सगळ्या लोकसभेसाठी होता हे ते सन्मान्य किरण सामंत या सगळ्यांच्या सामंजस्याच्या भूमिकेला तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी खरं त्यांना धन्यवाद देतो कारण कोकणच्या विकासाची खरं तर ही निवडणूक आहे राष्ट्राच्या विकासाची निवडणूक आहे आणि ह्या सगळ्याचा विचार ह्या कोकणातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी केला आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीने सगळेजण एकसंध राहतील अशा प्रकारचं सन्मान्य नारायणराव राणेसाहेबांच्या नेतृत्वाखालची उमेदवारी नारायणरावांना सगळ्यांनी बहाल केली आणि सगळे महायुतीतले सगळे घटक पक्ष जे आहेत ते सगळे राणेसाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि जे आम्ही आतापर्यंतच्या सगळ्या सभांमध्ये महायुती म्हणून म्हणतोय की अडीच लाखाचं मताधिक्य या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सन्मान्य राणेसाहेबाला मिळेल महायुतीला मिळेल ती गोष्ट पूर्णतः खरी होईल आज एक जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा म्हणून मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो आणि तो भाग्यवान अशासाठी की गेल्या चव्वेचाळीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम मोठं होतं गेल्या तर दोन निवडणुका शिवसेनेच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवन दिल्या आणि शिवसेनेचा खासदार बसला पण सन्मान्य नारायण राणे साहेबांचा ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला पक्षाचा विस्तार झाला आणि या विस्तारीकरणानंतर आज अखेर तो दिवस उघडला उजळला भारतीय जनता पार्टीचे जे जुने जनते सगळे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने सामील झालेली सगळी कार्यकर्ता मंडळी आहेत आणि सगळी युतीची मंडळी आहेत या सगळ्यांना आम्ही पुन्हा एकदा मोठ्या विजयासाठी शुभेच्छा देतो सन्मान्य राणेसाहेब हे एक दबंग नेते पुन्हा एकदा एक, एक विजन असलेला नेता म्हणून खासदार म्हणून या सगळ्या संसदेमध्ये मोदींचा जो नारा आहे अबकी बार चारशे बार त्या चारशेमध्ये एक समाविष्ट होतील पुन्हा एकदा मंत्री होतील आणि कोकणच्या विकासाचा ध्यास जो राणेसाहेबांचा आहे ध्यास जो भारतीय जनता पार्टीचा आहे त्या सगळ्या ध्यासाला आता कुठेतरी परिपूर्णता येईल पुन्हा एकदा तुमच्या पत्रकार बंधूंचा आणि सिंधुदुर्गातील सगळ्याच जनतेचे मी आभार मानतो की अशा प्रकारच्या शुभेच्छेने आज आमच्या जे मनात आमचं जे जी गोष्ट होती ती साध्य झाली धन्यवाद